सांगलीत कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलमध्ये ओळख देशभक्तांची शाळा तेथे क्रांती मंदिर या उपक्रमांतर्गत भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचे प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सेनानींचा परिचय विद्यार्थ्यांना असणे आवश्यक आहे. या निमित्ताने प्रदर्शनाचे आयोजन रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य ॲडव्होकेट अजितराव सूर्यवंशी आणि शाळेच्या मुख्याध्यापिका शुभांगी जगताप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या छायाचित्र प्रदर्शनात कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टच्या ओळख देशभक्तांची शाळा तिथे क्रांती मंदिर या उपक्रमांतर्गत श्री चंद्रकांत शहासने यांच्या संकल्पनेतून साकारलेले 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्रांचे प्रदर्शन, 10,000 क्रांतिकारकांची माहिती असलेला देशभक्त कोश, देशभक्तीपर साहित्य, डिजिटल आणि छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार. आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलमध्ये आज अनोखा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे ओळख देशभक्तांची शाळा तिथे क्रांती मंदिर. हा जो उपक्रम आहे यामध्ये जवळजवळ 10,000 स्वातंत्र्य सैनिकांची माहिती PDF स्वरूपात संकलित करण्यात आलेली आहे. तसेच 2000 स्वातंत्र्य सैनिकांची छायाचित्रे हे आपले शहासने सर यांनी जवळजवळ 50 वर्षाच्या कालावधीत संग्रहित करून आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी इथे उपलब्ध करून दिलेली आहेत पाहण्यासाठी. सध्याची परिस्थिती पाहता कुठेतरी विद्यार्थी देशभक्तीपासून परावृत्त होताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरांनी हा राबवलेला उपक्रम हा अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो की रयत शिक्षण संस्थेमध्ये सरांनी आपल्याला ह्या आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ह्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांची ओळख करून दिली आणि हे PDF स्वरूपातसुद्धा आज आम्हाला उपलब्ध करून मिळालेली आहे. आणि आमच्या संपूर्ण रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमध्ये देखील ही माहिती एका PDFद्वारे संकलित होणार आहे. तर मी आपल्या शहासने सरांची खूप आभारी आहे. Thank you.
ओळख देशभक्तांची शाळा तेथे क्रांती मंदिर हा कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम मी स्वतः चंद्रकांत शहासने मी गेल्या 50 वर्षापासून भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा अभ्यास जो केला त्या अंतर्गत मी 10,000 देशभक्तांची माहिती देणारा कोश लिहिलेला आहे आणि 2000 क्रांतिकारकांच्या छायाचित्राचं प्रदर्शन बनवलेलं आहे आणि 14 जून 2023ला मी हे लोकार्पण केलं आणि लोकार्पण केल्यानंतर माझ्याकडे तर कोण न्यायला येणार नाही, म्हणून मी हे समाजाला देण्यासाठी शाळेशाळेमध्ये जातो आणि ही प्रदर्शनं लावतो.
आत्तापर्यंत मराठवाडा, विदर्भ, खानदेश असा भूभाग सगळा करून मी आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेलो आहे. 948 दिवसांचा हा कालावधी आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या अमृत महोत्सवापासून भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या सांगता दिनापर्यंत 26 जानेवारी 2026ला मी बेळगाव गोवा मार्गे मुंबईला पोचणार आहे. ह्या संपूर्ण उपक्रमाचा उद्देश एवढाच आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये काही मर्यादा आहेत, तर आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांची माहिती व्हावी म्हणून मी माझ्या संपूर्ण प्रदर्शनीची पुस्तकाच्या PDF file केल्यात. ह्या PDF मी संस्थाचालकांना देतो आणि मग त्यांच्यामार्फत हा सर्व डेटा हा विद्यार्थ्यांच्या मोबाईलपर्यंत पोचतो. म्हणजे यातून मला हे साध्य करायचं आहे की प्रत्येक मुलाच्या मोबाईलमध्ये 10,000 देशभक्तांची माहिती आणि 2,000 क्रांतिकारकांचे फोटो पोचतील आणि तो अभिमानाने सांगेल की मी देशभक्त, माझे पूर्वज देशभक्त होते, ते देशासाठी लढले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, त्यांच्याच परिवार.